वारा पाऊस नसताना गुलजारपुरा भागातील वीज पुरवठा चालू बंद, नागरिकांना नाहक त्रास. आज दिनांक 22 मे रोजी सकाळी 8 वाजतापासून जुनी शहरातील गुलजारपुरा भागातील वीज पुरवठा लोडशेडिंग, वारा पाऊस नसताना बंद चालू होत असल्याने नागरिकांच्या घरातील सुरू असलेले कूलर्स, फॅन, टीव्ही, कम्प्युटरमध्ये बिघाड झाला आहे. 2 तासात 5 वेळा वीज पुरवठा 5 ते 10 मिनिटांसाठी खंडित होत आहे. याबाबत या भागातील अधिकारी यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की हा फॉल्ट भीमनगर डीपीवरून होत असल्याने ते दुरुस्ती होईपर्यंत तात्पुरती वीज दुसऱ्या डीपीवरून पुरवठा केला जात आहे. त्यामुळे दुरुस्ती झाली की दिलेली तात्पुरती वीज बंद करून दुरुस्ती केलेल्या डीपीवरून वीज पुन्हा दिल्या जात आहे. त्यामुळे ती 5 ते 10 मिनिटं वीज पुरवठा खंडित होत आहे. अशा प्रकारे महावितरण विभागाचा हा भोंगळ कारभार सुरू आहे. तर याबाबत अकोला महावितरण कार्यालयातील कार्यकारी अभियंता जयंत पैकीने यांना माहिती मागण्यासाठी गेलो असता त्यांच्या कार्यालयात चहापाणी मीटिंग सुरू असल्याने आम्हाला संपूर्ण माहिती मिळाली नाही. अशा प्रकारे भोंगळ कारभार असलेल्या महावितरणला ISO मानांकन कसे मिळाले याचा प्रश्न उपस्थित झाला आहे.